नमस्कार वालेकुम जय भीम मी सिद्दीक इब्राहिम बौडीवाले उर्फ गोलाभाई आदरणीय बॅरिस्टर असुदुद्दीन वयसी साहेबांनी देशाचे अध्यक्ष त्यांनी मला लोकसभा लढण्यासाठी जी संधी दिलेली आहे आणि तसेच आमचे प्रदेश अध्यक्ष औरंगाबादचे खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेबांनी मला ही संधी दिली मी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि त्यांचा आधार करतो आणि ह्या इलेक्शनचा लढायचं एकच कारण आहे की ह्या जिल्ह्याचा कुठलाही विकास नाही ह्या जिल्ह्यामध्ये अनेक लोक पाण्यावर राजकारण करतात कुठं पाण्याची खूप आपल्या जिल्ह्यामध्ये अडचण आहे आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षणचा खूप अडचणी आहेत असे को तुम्हाला सांगण्यासाठी अनेक उदाहरण आहेत तुम्हाला सांगतो आणि ही जे दोन कॅन्डिडेट उभा राहिले आता ह्यांना वेगळं वेगळं म्हणावं का एकच म्हणावं ही कळना एकच फॅमिलीमधले एकच खानदानामध्ये दोन लोक आहेत लढणारे आणि ह्या जनतेची दिशाभूल करणारे लोक आहेत तर मला सर्व जनत्याला उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जितके बी माझी आई बहीण भाऊ वयस्कार आदर जे बी आहेत त्यांना माझा हात जोडून विनंती आहे ह्या दोघाच्या ह्याच्यात दिशाभूल करणारे लोक आहेत ह्यांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पडू नका मला एम आय एम पाटीलने मला संधी दिलेली आहे लोकसभा लढविण्यासाठी तर मी ह्या तुमच्या सेवासाठी लोकसभा लढणार आहेत आपल्या जिल्ह्यातले तुम्हाला सांगतो किती युवक शिकून बसलेले आहेत त्यांना नोकऱ्या नाहीत फक्त खोटे आश्वासन दिलेले आहेत या लोकांनी शिकायचे शिकून घरात बसलेत आज जी लोकं ग्रॅज्युएट करून त्यांना आज रोजाने जायची वेळ आलेली आहे कशामुळं आज पन्नास वर्ष झाले ह्या जिल्ह्याला बघतोय मला तर आता पंचेचाळीस वय झालंय माझं पण कुठलंही या जिल्ह्यामध्ये विकासाचं काम नाही लोक परेशान झालात आता सांगायचं म्हणजे माझं एकच उद्देश राहील या युवकाला काम कसं देता येईल यांच्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योग काय आणावं लागल आज आपल्या जिल्ह्याचे खासदार म्हणतात की मी प्रत्येक माणसाचा फोन उचलतो परवा एक त्यांनी सांगितलं की कंडक्टरला फोन दिला एकानी म्हणला मला शीट नाही मी त्याला म्हणलं शीट अहो खासदार साहेब मला तुम्हाला सांगायचं आहे की जी फोन तुम्ही लोकाचे उचलताय लोकाचं बोलता ठीक आहे तुम्ही खासदार आहेत लोकांनी तुम्हाला जी निवडून दिलेलं आहे हे तुमचे पब्लिकच्या आणि जनतेच्या कामासाठी एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला पार्लमेंटमध्ये पाठवलेला आहे पण तुम्ही निस्त फोन उचलून फोनवरून हा काम होत नसतो हा जी फोन आहे तुमचं पार्लमेंटमध्ये फोन करा दिल्लीला फोन करा महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटमध्ये जे तुमचे मंत्री आहेत खासदार त्यांना फोन करा आणि ह्या जिल्ह्यामध्ये कुठली निधी आता येत्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठं विकास करता येतो जी बेरोजगार लोकं आज मुलं फिरतात त्यांना कुठं तुम्हाला काम देता येतो ही काम तुम्ही करायला पाहिजे राहिलं भाजपचं जे आज उमेदवार आहेत त्यांनी बी ह्या जिल्ह्याचं काय विकास केलं आहे आणि आज तुम्हाला सांगतो मी मी अल्पसंख्याचा एक मुस्लिमचा एक गरीब घरातून एक शेतकरीचा मुलगा म्हणून मी बाहेर आलेला आहे माझी घरांशाही मी करोडपती आरोपती काय नाही आज तुम्ही माझा बी फार्म काढून बघा माझ्या नावावर काय आहे का माझ्या नावावर एक प्लॉटचा तुकडा सुद्धा नाही कुठं काही माझी प्रॉपर्टी नाही फक्त माझ्या मनात असं आहे की या जनतेच्या सेवासाठी मी लढणार आहे आणि मला उमेद आहे की निवडून देतील आज जी बोलत होतो मी लोकसभाचे जी आता उमेदवार आहेत भाजपाचे त्यांनी मी ह्या जिल्ह्याचं पन्नास वर्षात काय काम केलं मला सांगा आणि खास करून अल्पसंख्यांच्या मुस्लिम समाजात तुम्ही मतं मागण्या जाणार आहेत गाओ या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक मुस्लिम व्यक्ती दिसला नाही कोण लोकसभेला फार आज टक्केवारी म्हणले तर वीस टक्केच्या आसपास मुस्लिम समाजाचा मतदान आहे एक मुस्लिम समाजाचा एक व्यक्ती तुम्हाला लोकसभेला भेटला नाही आणि आज तुम्ही मुस्लिम समाजाकडे येणार मतदान मागायला तुम्हाला थोडे तर लाज वाटायला पाहिजे की मुस्लिम समाजाकडे आम्ही मतदान कसं मागायला जाऊ हा मराठा आरक्षणावर बोललो काय मराठा आरक्षण किती आरक्षण दिलं मराठ्याला तुम्ही ओबीसीचा आरक्षण धन्य समाजाचं आरक्षण किती आरक्षण दिलं फक्त गाजर दाखविले तुम्ही लोकांची दिशा भूल केली आज मराठा मध्ये मी तुम्हाला सांगतो जी मोठे आहेत ते मोठे आहेत पण आज सामान्य एखाद्या समाजाचा व्यक्ती मी बघतो मी गावात राहतो की आज रोजाने जातो रोजाने गेलं तर त्याचा घर चलतो आज धनगर समाजामध्ये आज रोज रोजानी जावं त्यांनी काम करावं जावं त्यांचं जा घर चालतो तर तुमचं राहून आमदार खासदार राहून ह्या निवडून तुम्हाला देऊन काय उपयोग आहे तुम्ही काय केलंय सामान्य माणसाचा काय जिल्ह्याचा तुम्ही विकास केलाय आणि आज तुम्ही मतं मागायला फक्त तुम्ही त्यांच्यावर चिखल टाकता आणि ते तुमच्यावर चिखल टाकतात तर मला तुम्हाला आव्हान आहे की तुम्हाला दोघाला बी तुमची जागा ही जनता दाखवून देईल आणि तुम्ही दोघं बी पडणार आहेत आणि मला एवढी अपेक्षा आहे प्रत्येक समाजाने आमचे दलित समाज आहेत आज दलित समाजाची मुस्लिम समाजाची अवस्था काय करून ठेवली या लोकांनी महाराष्ट्रामध्ये अवय ह्या महाराष्ट्राचा ह्या राजकीय लोकांनी एवढं वाटूळ केलंय की के आम्हाला सांगायला लाज वाटत्या आज आम्ही बाहेर कुठं जातो महाराष्ट्रामध्ये तुम्हाला महाराष्ट्र मी ऐसा हवा क्या म्हणतात आ झिरो झिरो मिनिटात तुम्ही कोण हिकडं कोण तिकडं कोण काय काय चालू आहे कुठलं विकास काम करणार आहे तुम्ही फक्त लोकांची दिशाभूल करायचं काम करताय आज तुम्ही स्वतःचे दोघं बी तुम्ही स्वतःचे घर भरताय ह्या जिल्ह्याचा तुम्ही काही विकास गाव वस्ता, वस्ता, नाही फक्त तुम्ही भागास केल्याचं काम केलेलं आहे तुम्ही आज गावगाव खेड्यात बघा जाऊन आज शेतकरी रात्री तीन वाजता दोन वाजता चिखलात उन्हात काट्यात जाऊन त्याचा पाण्याचा सुद्धा व्यवस्था नाही जाऊन बघा लाईट किती वाजता चालू असती लाईट किती चालू असती कंपल्सरी आज मी सांगतो चोवीस चोवीस तास अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांची लाईट बंद असती तर ही लक्षपी लोक काय करतात आज आजूबाजूची अठरा गावं तुम्हाला सांगतो मी तुमीश तुमीश आट्रा आट्रा मी प्रूव्ह देतो चोवीस तेवीस तास गावाची लाईट बंद होती अठरा अठरा वीस वीस गाव आणि तुम्ही तुमच्या प्रचारात तुम्ही त्यांच्यावर चिकल मारायचं त्यांनी तुमच्यावर चिकल मारायचं मी करतो मारल्यावर तू कर रडल्यावर दोघं एक घरातले तुम्ही उमेदवार आहेत तुम्हाला काय ही पडलं तर इ येईल आणि ही पडलं तर ती येईल पण याद राखा हा तुमचा खोटा राजकारण तुम्ही बंद करा जी फोनाचं व्हॉट्सअपचं बॅटर जी तुमचं चलत नाही हे तुम्ही बंद करून टाका लोकांचं तुम्ही काय काम केलं या जिल्ह्यामध्ये विकास हे तुम्ही दाखवा किती कामं केले तुम्ही जिल्ह्यामध्ये हे दाखवा फक्त तुमचा फोन हॅपी बर्थडे ह्याच्यावर लोकांचा पोट भरत नाही खासदार साहेब आणि आमदार साहेब आणि जे लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार थांबलात त्यांना बी मी सांगालो की ह्याच्यानं लोकांचं पोट भरत नाही तुम्ही कामं करायचं शिका आणि तवा लोकांसमोर जावा तुम्हाला दोघाला बी विचार करायला पाहिजे तुम्ही लोकांसमोर मत मागायला तर मला एवढे का जनतेवर भरोसा आहे की तुम्हाला दोघाला बी हे लोक पाडतील आणि तुमची जागा तुम्हाला दाखवून देतील ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करण्यास विसरू नका